सर्वांनी लाईव्हला यावे. आणि मग झालं कसं, जाऊ दे मी सुरुवात करते. आणि मग झालं कसं, मूर्ती वगैरे घेतलो आणि लोकांच्या हाताने स्थापना करण्यासाठी बरेच बाबा, बुवा, बाई, गुरु सगळीकडे फिरले. कोणी म्हणते एक लाख दे, कोणी म्हणते दोन लाख दे, अरे बापरे. कोणी म्हणते अकरा हजार दे, कोणी म्हणते बारा हजार दे, कोणी म्हणते एक तोळा सोना घालून वीस हजार दे. पण नुसता पैसा लुबाडून काय उपयोग आहे? सांगायला तर हवं कसं करायचं, काय करायचं. कोणी सांगायला नको, आधी पैसा दे, आधी पैसा दे. बऱ्याच लोकांना फोन केला ह्याच्यावरती बघून. कोण आहेस बाबा? बऱ्याच ठिकाणी फिरले वगैरे आणि परत मी आता नाव नाही घेणार त्यांचं, जाऊ दे, ते असतील त्यांच्या मोठ्या पदवीवरती. एका गुरु गुरु आईंना फोन केला. त्यांना म्हणलं असं असं माझ्याकडे देवीचा मुखवटा आहे आणि मला घ्यायला सांगितलेलं आहे, तर त्याची मला स्थापना करायची, तर कशी करायचं, तुम्ही करून देणार का? तर मग मला ते सुरुवातीला म्हणाल्या पंचवीस हजार रुपये आणि अर्धा तोळा अंगठी असं मला म्हणाल्या. मग मी म्हणाले की माझ्याकडे एवढे पैसे नाही आहेत आणि तुम मग तुम्ही काहीतरी करू शकता का? म्हणजे मी त्यांना म्हणलं की मी देणार नाही असं नाही म्हणाली, मुदत मागितला मुदत मागितला आणि त्या मुदतीमध्ये देते म्हणून सांगितलं. तर माझ्या बोलण्यावरून तिला काय वाटलं मला माहिती नाही. मग तिने मला म्हणली तुझ्या देवीचा मुखवटाचा फोटो पाठव. देवीच्या मुखवटाचं मी तिला फोटो पाठवलं आणि तिने मुखवटा वगैरे बघितलं, ते लेन्स वगैरे सगळे बसवलेले होते, सगळं काही केलेलं होतं मी. मग मला म्हणाली तुळजापूरला जाऊन ये. मी म्हणले आम्ही तुळजापूरला तर जाऊन आलेलो आहे. मग ठीक आहे ना, मग घरी मला भेटायला ये. तर मी म्हणले तुम्ही घेणार किती ते सांगा, म्हणजे परत घरी गेलं आणि दोन लाख द्या आणि तीन लाख द्या आणि एक लाख द्या, दुसरे गुरु म्हणतात तसे, असं व्हायला नको. मग मी म्हणलं ठीक आहे. मग तिचा पत्ता हुडकत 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 आम्ही गेलो.